नमस्कार मित्रांनो, पीएम किसान सन्मान निधी योजना व नमो शेतकरी महासन्मान निधी योजना या योजनाचे माहे ऑगस्ट 2024 ते नोव्हेंबर 2024 कालावधीत अनुक्रमाने 18वा व 5वा हप्ता प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या शुभहस्ते दिनांक ५ ऑक्टोबर 2024 रोजी सकाळी 11 वाजता पोहरादेवी, तालुका मानोरा, जिल्हा वाशिम येथील समारंभात वितरित होणार आहे. म्हणजे तुमच्या खात्यात टाकण्यात येणार आहे. शेतकऱ्यांना निश्चित उत्पन्न देण्याकरिता केंद्र शासनाने प्रधानमंत्री किसान सन्मान निधी पीएम किसान योजना व माहे फेब्रुवारी 2019 पासून सुरू केली होती. या योजनेच्या निकषानुसार सर्व पात्र शेतकरी कुटुंबास पत्नी किंवा पती असो व त्यांच्या 18 वर्षाखालील अपत्य असो, त्यांना 2000 प्रति हप्ता याप्रमाणे तीन समान हप्त्याचे प्रतिवर्षी रुपये 6000 रुपये त्यांच्या आधार जोडलेल्या बँक खात्यात लाभ जमा करण्यात येत आहे. तर पीएम किसान योजनेअंतर्गत दिनांक 30 सप्टेंबर 2024 अखेर राज्यातील जवळपास 1.20 कोटी शेतकरी कुटुंबांना एकूण 17 हप्त्याचे सुमारे 32,000 कोटीचा लाभ जमा झालेला आहे. तर पीएम किसान योजनेच्या धर्तीवर महाराष्ट्र राज्यात सन 2023 आणि 24 पासून नमो शेतकरी महासन्मान योजनेची अंमलबजावणी करण्यात येत आहे. पीएम किसान योजनेच्या 14व्या हप्त्यापासून पुढील प्रत्येक हप्ता वितरणाची वेळ लाभ देण्यात आलेल्या राज्यातील पात्र शेतकरी कुटुंबांना या योजनेचा लाभ अदा करण्यात येत आहे. तर महाराष्ट्र शासनाने 2023 आणि 24 व 2024 व 25 या आर्थिक वर्षात एकूण 4 हप्त्यामध्ये एकूण 91.45 लाख शेतकरी कुटुंबांना रक्कम ही 6,949.68 कोटी लाभ अदा करण्यात आलेला आहे. तर माननीय मुख्यमंत्री कृषी महोदयाच्या निर्देशानुसार जून 2023 पासून आयोजित गावपातळीवरील मोहिमेद्वारे पीएम किसान योजनेच्या लाभासाठी बंधनकारक असलेल्या बाबींची 20 लाखाहून अधिक शेतकऱ्यांची पूर्तता झाल्याने शेतपातळीवर दुसऱ्या क्रमांकावर महाराष्ट्रातील शेतकरी कुटुंबाची संख्या आज रोजी योजनेच्या लाभासाठी पात्र ठरलेली आहे. तर केंद्र शासनाच्या पीएम किसान योजनेच्या 18व्या हप्त्याचा लाभ वितरणावेळी राज्यातील भूमी अभिलेख नोंदी अद्ययावत केलेल्या बँक खाती आधार संलग्न केलेल्या व eKYC पूर्ण केलेल्या एकूण 91.52 लाख शेतकरी कुटुंबांना बँक खात्यात हे 1900 कोटीहून अधिक रकमेचा लाभ, तर राज्याच्या योजनेमधून पूर्वीच्या प्रलंबित हप्त्यासह 2000 रुपये कोटीहून अधिक रकमेचा लाभ शेतकऱ्याच्या आधार संलग्न बँक खात्यात हस्तांतरित जमा होणार आहे. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.